श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्याच्या मोहिमेमधल्या 1920 या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध चतुर्थी, सोमवार, दिनांक 28 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, मुंबई, दिनांक 20/5/1995, बैठक क्रमांक 184. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग 36वा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, काही माणसे आकाराला तर काही निराकाराला मानतात. आपल्या धर्मात आकाराला मानतात तर इतर धर्मात निराकाराला मानतात. काही माणसे मात्र गुरूंना मानणारी असतात. गुरूंच्या दर्शनात त्यांना धन्यता वाटते. ईश्वर सर्वत्र व्यापून राहिलेला असल्यानेच तो अनुभवायला येत असतो. मनुष्याला व्यवहाराचे ज्ञान असेल तर त्याला प्रत्येक वस्तूचे ज्ञान होत असतेच व त्या ज्ञानाप्रमाणे तो त्या प्रत्येक वस्तूचा फायदा घेत असतो. त्यावेळी तो व्यवहारातल्या रूढी पाळतच असतो. त्याला अनावश्यक रूढी सोडून द्याव्याच लागतात. काही माणसे अगतिक होऊन घरातील काही मृत माणसांचे टाक मूर्ती बनवून देवघरात स्थापित करतात. अशा गोष्टींचा पुढे खूप त्रास होतो. मी सर्व भक्तांना त्याबाबत सावध करीत असतो. ज्याला आवश्यक आहे त्याला मी नारायण नागबळी त्रिपिंडीसारखे विधी शास्त्रोक्तपणे करायला सांगत असतो. भगवंताने मनुष्याला मन व बुद्धी दिलेली असल्यानेच मनुष्य विचार करू शकतो व शोध लावू शकतो. हे तुम्हा सर्वांना आता ठाऊक झालेच आहे. या पृथ्वीवरील प्रत्येक वस्तूला उत्पत्ती, स्थिती, लय ही असतेच. यातील मुख्य जी उत्पत्ती असते ती प्रत्येक गोष्टीची भगवंताने स्वतःच्या हातात ठेवली आहे. सोन्या चांदीच्या वस्तू, दागिने आपण बनवू शकतो, पण सोने चांदी आपण बनवू शकत नाही. तसेच पाण्याचे पहा, तेही मनुष्याला बनवता येत नाही. मनुष्य वस्तूची, पदार्थाची उत्पत्ती झाल्यानंतर तिच्यात स्थित्यंतर करू शकतो, तेवढेच त्याच्या हातात आहे. मानवी बुद्धीला मर्यादा आहेत, त्यामुळेच तो जीवनात अपुरा राहतो. भगवंत हे दयाळू, मायाळू असले तरी मुख्यतः न्यायी आहेत. त्यामुळेच मनुष्याने पाप केल्यास त्याला शासन हे भोगावेच लागते. पाप हे अखेरपर्यंत पापच राहत असते. पापाचे क्षालन म्हणजे पुण्यात वाढच होत असते. मनुष्य हा जीवनात समाधानासाठी प्रयत्न करीत असतो. समाधान मिळाल्यावर आयुष्य वर्धन होत असते.
समाधानाचे अनेक फायदे आहेत व ते जीवनात सर्वांना मिळाले पाहिजेत. दुःखी मन असेल तर आयुष्यवर्धन होत नाही. म्हणून मनुष्याने जीवनात आनंदी राहण्यासाठी प्रयत्नशील असावे. चिंता करणे सोडून द्यावे. चिंता केवळ करीत थांबलात तर मनुष्याचे आयुष्य कमी होते. मनुष्य मृत्यूकडे वाटचाल करू लागतो व त्याच्या जीवनाची राख होते. म्हणून तुम्ही कोणीही चिंताग्रस्त राहू नका. आमच्यासारख्यांच्या दर्शनाने अनेकांच्या जीवनात आनंद फुललेला आहे. तुम्हीही या सहवासाचा लाभ घ्या व जीवनात सुखी व्हा. जीवनात सुखी राहण्यासाठी दैवही लागत असते. दैवाला ईश्वरच ताब्यात ठेवीत असतो, म्हणून त्याची सेवा केली की दैव योग्य साथ देत राहते. आयुष्यवर्धन कसे होईल ते प्रथम पहा, परंतु दुःखाचे मार्गाने तुम्ही कोणीही जाऊ नका. शरीर सुख भोगून झाल्यावरच वैराग्याकडे जाऊ लागते, परंतु दुःखच भोगीत राहिल्यास वैराग्याकडे जाण्याऐवजी ते वैतागाकडे वाटचाल करू लागते. तुम्ही सर्वांनी या गोष्टी लक्षात ठेवा व आम्ही जे सांगत असतो तेच ऐका, त्यातच तुमचा उद्धार आहे. इतर कोणाचेही ऐकण्याच्या मागे लागू नका. आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करताना सगळ्या गोष्टीचा सांगोपांग विचार करीत असतो. तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठीच त्याने आम्हाला नेमले आहे. मधल्या काळात गुरुकुल निर्माण न झाल्यानेच समाज अज्ञानी झाला आहे. त्यामुळेच येथे येणारी माणसे माझ्याशी इंग्रजी बोलत असतात. आपण सर्व ग्रहांच्या कक्षेत राहणारी माणसे आहोत. त्यामुळे जसे ग्रह अनुकूल असतात त्याप्रमाणे माणसे बुद्धिमान व सुदैवी दिसून येतात आणि जसे ग्रह प्रतिकूल असतात त्याप्रमाणे माणसे अविचारी व दुर्दैवी दिसून येतात. ज्योतिषशास्त्रात 9 ग्रह व 12 स्थाने कुंडलीमध्ये असतात. त्याचप्रमाणे 12 निरनिराळ्या राशी आहेत. त्या सर्वांचा अभ्यास करूनच भविष्य वर्तविता येते. तुम्ही कोणीही ज्योतिषशास्त्राच्या मागे लागू नका. ईश्वरी शक्तीच्या सहवासात आल्याने तुमचे भविष्य दैव आपोआपच बदलत असते. उदबत्ती जळत असते व तिचा सुगंध सगळीकडे पसरत असतो. तसाच प्रभाव या ईश्वरी शक्तीच्या संगतीचा असतो. तुम्ही सदैव चांगल्या विचाराच्या माणसांबरोबर संगतीत राहा. हे चरण कधीही सोडू नका, त्यातच तुमचा उद्धार आहे. आता बोलता बोलता 1995 साल सुरू होऊन त्यातले 4 महिने उलटून गेले आहेत. तुम्ही येथे नित्याने येणारे भक्त आहात. तुमच्या लक्षात येथील आश्रमातील सर्व फरक लक्षात येऊ लागलेच असतील. मी जे आजपर्यंत तुम्हाला सांगत आलो आहे ते सर्व खरेच सांगत आलो आहे.
95 सालात अनेक प्रकारची अनेक पंथातील माणसं इथे दर्शनाला येऊ लागतील व त्याच्या पुढील काळात हळूहळू येथे रोजच जत्रेचेच वातावरण निर्माण होईल. तुम्हाला तेव्हा होणारी गर्दी आवरताना नाकी नऊ येतील. तुम्हा जुन्या भक्तांना आत्तासारखे माझ्यासमोर असे बसून बोलता येणार नाही की काही मार्गदर्शनही घेता येणार नाही. मी स्वतः प्रसिद्धी विन्मुख असलो तरी या व्यक्तीची प्रसिद्धी आपोआपच कानोकानी पोहोचून ती सगळीकडे पसरून जाणार आहे. देशातीलच काय, परदेशातील माणसेही येथे दर्शनाला येतील व ते दृश्य तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. 3-4 महिन्यापूर्वी काही परदेशी माणसं इथे येऊन गेली आहेतच. त्यांनी थोडीशी या गोष्टीची सुरुवातच जणू करून दिली आहे. माझे हे बोलणेही काही काळापूर्वी जेवढे होते तेवढेही राहिलेले नाही. हळूहळू ही अवस्था मौनावस्थेकडे चालू असल्याचे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही पूर्वी जे येथे येऊन नित्य नवीन नवीन विषयावरची माझ्याकडून माहिती ऐकत होता तशी आता पुढच्या काळात तुम्हाला मिळेलसे वाटत नाही. आता काळ फारच थोडा असा राहिला आहे. मला जे तुम्हाला सांगायचे होते ते तुम्हाला आजपर्यंत अनेक वेळा अनेक मार्गाने ऐकवलेले आहे. जेवढे शिकवता तुम्हाला आले आहे तेवढेच जरूर शिकवले आहे. परंतु मला तुम्हाला सांगायला अतिशय वाईट वाटते की तुमच्यातील कोणीही मला मी तुम्हाला दिलेल्या ज्ञानाचा अभ्यास चिंतन मनन करताना दिसलेले नाही. मला कधीही त्याबाबत तुम्ही प्रश्न विचारित नाहीत. या ज्ञानसत्राच्या बैठकीच्या निमित्ताने तुम्हाला आजपर्यंत खूप सहवास लाभला आहे, परंतु त्यापासून तुम्ही कोणीही ज्ञान घेण्याचा प्रयत्न केलेला नाही. ही उत्तम विचारांची खाण आहे. हे एक मोठे ज्ञानभंडार आहे. येथे अनेक विचार मौक्तिकांची रास आहे. तुम्ही या सर्वांचा फायदा घेणे आवश्यक होते. अजूनही थोडीशी संधी आहे, तिचा तुम्ही फायदा घ्या. कोंबड्या, चिमण्या, कावळे जसे जे चोचेने भराभर दाणे टिपता येईल तेवढे टिपत असतात, तसे तुम्हीही हे सर्व ज्ञान आत्मसात करायला पुढे यायला पाहिजे होते. एक दोन माणसे अधूनमधून काहीतरी प्रश्न विचारित असतात, बाकीचे नुसते ऐकत असतात. संपूर्ण ज्ञानसत्रात 1 ते 1.5 तास मी एकटाच बोलत असतो. तुम्ही कोणीही कोणत्याही विषयावर बोलायला पुढे येत नाही. मला त्याचे फार दुःख आहे. मी या प्रकाराला आता फार कंटाळलो आहे. तुम्हाला अजून या सहवासाची, ज्ञानभंडाराची काही किंमत समजलेली दिसत नाही. केवळ ऐकायला चांगले मिळते म्हणून येथे कोणीही येऊ नका. ते ऐकलेले ज्याला समजेल व जो ते बाहेर जाऊन इतरांना सांगू शकेल त्यांनीच फक्त इथे बसावे. माझ्यावर वजन मारण्यासाठी कोणीही येथे समोर बसू नका. मी तुम्हा सर्वांना व्यवस्थित ओळखून आहेच. माझ्यासाठी कोणीही येऊ नका. मी तुमच्यात आहे, पण तुम्ही कोणीही माझ्यात नाही हे लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त.